श्रीराम नागरगोजे, शिवाजी सोपानराव बिरजर, रावसाहेब विठ्ठल फुगनर, रमेश बाबुराव राठोड, यशवंत रावण देवकते, नाथराव उद्धव जव्हार, परसराम नागनाथ सापनर, सुशील माधव सापनर, ज्ञानोबा शिवराम सरवदे, बळीराम गारबा सोडगीर आणि संजय माणिक जाधव. आपण आपले देवणी जातीचे वळू तात्काळ मंडपाच्या उजव्या बाजूला मशीनच्या जवळच्या रिकाम्या जागेमध्ये घेऊन यावेत. त्या गटाची निवड करण्यात येत आहे येईल. या नाव जे घेतलेले या पशुपालका व्यतिरिक्त आणखी वळू घेऊन येऊन निवडीपूर्वी नोंदणी करून घ्यावी. या गटाच्या निवडीसाठी विनंती करतो doctor V K. Munde sir, Shri doctor Shri Sajid Ali sir, doctor Shrikrishna Thalkari sir, doctor Vijay Chaure sir, doctor Jagtap sir, doctor Mahesh Lakade sir. आपण देवणी वळू गटाची निवड प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. पशुपालकांना विनंती करण्यात येते की देवणी वळू गटाची निवड करण्यासाठी आपले पशुधन रिंग क्रमांक 3 आणि 4च्या समोर तात्काळ घेऊन यावे. रिंग क्रमांक 3 आणि 4च्या समोर आपले देवणी जातीचे वळू तात्काळ निवडीसाठी घेऊन यावे. परिचर आहेत, त्यांना विनंती आहे की त्यांनी तात्काळ व्यासपीठाच्या समोर यावं. श्री BS.